तर आता मुंबईच्या भायखळा परिसरात आग लागलेली आहे. निर्मल पार्क इमारतीला भीषण आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झालेल्या आहे. मुंबईच्या भायखळा परिसरात एका इमारतीला ही भीषण आग लागल्याची दृश्य देखील आता समोर आलेली आहेत. या आगीचे धुराचे लोट सध्या आकाशात जात असताना पाहायला मिळतात. भायखळा परिसरात अचानक ही आग लागली, मात्र या आगीचं कारण देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. मुंबईच्या भायखळा परिसरात ही आग लागली आहे. निर्मल पार्क इमारतीला भीषण आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाच्या जवानांना देण्यात आली. त्यानंतर अग्निशामक दलाच्या गाड्या या घटनास्थळी दाखल झाल्या आणि आता अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. तर भायखळा परिसरात देखील मोठी आग लागल्याची माहिती सध्या समोर येते. या इमारतीमध्ये भीषण अशी आग लागली. आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण सध्या स्पष्ट होऊ शकलेलं नाही. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी पूनम धुमाळ यांच्याकडून. पूनम, मुंबईच्या भायखळा परिसरात इमारतीला भीषण आग लागली, काय अधिक तपशील?
नक्कीच अंकिता, आपण जर पाहिलं भायखळ्यातील सॅलेसेट 27 तोलेजंग ही जी इमारत आहे, आपण पाहू शकतो ही जी इमारत आहे 57 मजल्याची ही इमारत आहे आणि इमारतीच्या 47व्या फ्लोअरला ही आग लागलेली आहे. विशेष म्हणजे आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्या धुरांच्या लोटा बाहेर पडत आहेत आणि जेव्हा ही आग लागली त्यावेळी मोठ्या प्रमाणात ना काचांचा तुकडा म्हणजे जे काचा असतात वरना ते काचा मोठ्या प्रमाणात खाली येताना आपल्याला पाहायला मिळालं आहे. सध्या तरी आपण पाहू शकतो की फायर ब्रिगेडच्या 7 गाड्या सध्या इथे दाखल झालेल्या आहेत. अंकिता, आपण 27 गाड्या दाखल झालेल्या आहेत.
निश्चित पूनम, त्यामुळे एकंदरीतच एवढ्या मोठ्या इमारतीला आग लागल्यामुळे या संपूर्ण परिसरात सध्या चिंतेचं वातावरण पसरल्याचं पाहायला मिळतंय.
हॅलो.
धन्यवाद पूनम, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. निर्मल पार्क इमारतीला भीषण आग लागली आहे. 51 माळ्यांच्या या बिल्डिंगला आग लागल्यामुळे या संपूर्ण परिसरात ही आग लागल्यानंतर काचेचे तुकडे हे खाली पडल्याचं भीषण दृश्य या ठिकाणी पाहायला मिळालं होतं. त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांना या ठिकाणी पाचारण करण्यात आलं आणि त्यानंतर अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सध्या केले जात आहेत. मुंबईतील भायखळा परिसरातील इमारतीला ही भीषण आग लागली. निर्मल पार्क इमारतीला ही भीषण आग लागल्याची माहिती समोर आली. ही भीषण आग लागल्यानंतर या संपूर्ण परिसरात खळबळ माजल्याचं पाहायला मिळतंय. मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्यापही स्पष्ट होऊ शकलं नाहीये. या पुढच्या तपासानंतर ही आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण स्पष्ट होऊ शकणार आहे. मात्र मोठी बातमी भायखळा परिसरातून इमारतीला आग लागल्याची सध्या समोर येते.
इमारतीच्या परिसरात सध्या अग्निशामक दलाच्या गाड्या या दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. या अग्निशामक दलाच्या जवानांकडून सध्या आगीवर नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे केले जात आहेत. आता ही आग नेमकी कधी विझवली जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र त्याचबरोबर या इमारतीमध्ये साधारण किती नुकसान झालेलं आहे, या आगीची भीषणता किती भयावह होती हे या आग विझवल्यानंतर स्पष्ट होऊ शकणार आहे. मात्र मोठी माहिती सध्या समोर येते. मुंबईतील भायखळा परिसरामध्ये इमारतीला ही भीषण आग लागली. आग नेमकी कशामुळे लागली हे जरी समजू शकलं नसलं तरी मात्र ही आग लागल्यानंतर या संपूर्ण परिसरातील ही काचेची जी इमारत आहे त्या इमारतीतील काचेचे तुकडे हे खाली पडायला सुरुवात झाली होती. त्यावरूनच या आगीची भीषणता, दाहकता सध्या समोर येत असल्याचं पाहायला मिळतंय. अग्निशामक दलाचे जवान यांच्याकडून सध्या या संपूर्ण परिस्थितीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहे. या आगीच्या ठिकाणी नेमकी काही कर्मचारी कार्यरत होते का, या ठिकाणी किती नागरिक होते, सगळे सुखरूप आहेत की नाही या संदर्भातली अधिकची तपशील अजून आपल्यापर्यंत पोहोचू शकली नाहीये. मात्र या आगीच्या दृश्यांवरून या इमारतीला लागलेली भीषण आग ही याची दाहकता सध्या पाहायला मिळते. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी पूनम धुमाळ यांच्याकडून. पूनम, भायखळा परिसरात ही आग लागली, या आगीचं कारण स्पष्ट झालंय का?
अंकिता, भायखळातील 27 टोलेजंग इमारतीला ही आग लागलेली आहे. ही इमारत जी आहे ती 57 फ्लोअरची आहे. 42च्या मजल्यावर या इमारतीला आग लागलेली आहे आणि या मजल्यावर धुरांच्या मोठ्या प्रमाणात धुरांच्या लाटा सुरू झालेल्या आहेत. आपण जर पाहू शकतो ही जी इमारत आहे त्या इमारतीच्या 57 फ्लोअर आहे तिथे ही आग लागलेली. विशेष म्हणजे जेव्हा ही आग लागली त्यावेळी मोठ्या प्रमाणात बिल्डिंगच्या काचा आहे ते मोठ्या प्रमाणात पडताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. ह्या आगीचं नक्की कारण काय आहे हे अद्याप तरी अस्पष्ट झालेलं नाहीये. मात्र मोठ्या प्रमाणात फायर ब्रिगेडच्या 7 गाड्या इथं दाखल झालेल्या आहेत, मोठ्या प्रमाणात अँब्युलन्स दाखल झालेले आहेत आणि या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी फायर ब्रिगेड मोठ्या प्रमाणात मेहनत घेताना आपल्याला पाहायला मिळते.
निश्चित पूनम, मात्र ही आग नेमकी कशामुळे लागली होती आणि ही आग ज्यावेळी लागली त्यावेळी या संपूर्ण मजल्यावरती काही कर्मचारी कार्यरत होते का, या संदर्भातली माहिती स्पष्ट झाली आहे का?
आगीची अद्याप तरी ही आग का लागली याची अद्याप तरी माहिती अस्पष्ट आहे. मात्र जी काही माहिती मिळालेली आहे या बिल्डिंगमध्ये जी काही इमारत आहे इमारतीमध्ये कोणतेही अधिकारी म्हणजे कोणतेही माणसं आपल्याला वास्तव्यात होते अशी तरी अधिकृत माहिती आलेली नाही आहे अंकिता.
निश्चित धन्यवाद पूनम तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या ज्यावेळी ही आग लागली होती त्यावेळी इथे कुठलाही कर्मचारी कार्यरत नसल्याची माहिती सुदैवानं आता समोर येते. मात्र आता अग्निशामक दलाच्या जवानांकडून या इमारतीवरती या लागलेल्या आगीवरती नियंत्रण मिळवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत.